मंगलमूर्ती मोरया. मित्रांनो, आज मी तुम्हाला निसर्गक्षण या राम मोने यांनी लिहिलेल्या पुस्तकाची झलक दाखवणार आहे. म्हणजे त्या पुस्तकाचा ट्रेलरच म्हणा हवं तर. 30 ते 35 वर्षांच्या राम मोने यांच्या अनुभवातून त्यांनी हे निसर्गक्षण नावाचं पुस्तक लिहिलं आहे. ते आता येऊ घातलेलं आहे. या पुस्तकामध्ये वैविध्यपूर्ण चॅप्टर्स आहेत, म्हणजे वैविध्यपूर्ण प्रकरणं आहेत. तर ही प्रकरणं कोणती आहेत, चला बघूया.
बुक रिव्ह्यू म्हणजे पुस्तकाविषयी अधिक माहिती, पूर्ण डिटेल माहिती नंतरच्या व्हिडिओमध्ये येईलच, पण तोपर्यंत आपण या पुस्तकामध्ये कोणते चॅप्टर्स आहेत आणि त्यामध्ये काय काय असेल, त्यामध्ये कोणत्या प्रकारची माहिती असेल त्याची झलक बघूया. ह्या पुस्तकाचे लेखक राम मोने यांच्या शब्दात सांगायचे झाल्यास, कोणत्याही मदतीशिवाय कासवांच्या नवजात पिल्लांचे किनाऱ्यावर प्रकट होणे, एरवी आभाळ आम्हा तोकडे म्हणत भरारणाऱ्या धनेश मादीने पिल्लांसोबत स्वेच्छा बंदिवासातून मुक्त होणे, गरुडाच्या पिल्लाने अथांग आकाशात प्रथम भरारी घेणे, असे कितीतरी क्षण ज्यामध्ये सृष्टी सातत्याचे महत्त्व भरलेले आहे. हे क्षण जगातील कोणत्याही मौल्यवान धातूंनी, रत्नांनी तोलता येत नाहीत. अशाच काही निसर्ग क्षणांचा मागोवा घेण्याचा प्रयत्न या पुस्तकात करण्यात आला आहे. समृद्ध संपन्न निसर्ग वैभवाची दैव दुर्लभ देणगी कोकणाला लाभली आहे. आपण सर्वांनी थोडा बहुत प्रयत्न केल्यास हे विनासायास लाभलेले निसर्ग वैभव आपल्याला टिकवता येईल आणि त्याच संपन्नतेसह पुढील पिढ्यांकडे सुपूर्द करता येईल. प्रस्तुत पुस्तकाचे लेखक राम वासुदेव मोने हे चिपळूणचे आहेत आणि जवळपास 30-35 वर्ष विविध संस्थांबरोबर तसंच वैयक्तिक पातळीवर निसर्गविषयक कामं करीत आहेत. विशेष करून सागरी कासव, पांढऱ्या पोटाचा समुद्री गरुड, भारतीय पाकोळी, पांढरपाठी गिधाड, धनेश, पाणमांजर यासारख्या निसर्ग घटकांच्या संरक्षण, संवर्धन, सर्वेक्षण कामामध्ये सहभागी झाले आहेत.
कोकणच्या समृद्ध निसर्गाची तोंडओळख करून देण्याचे कार्य त्यांनी निसर्गधन कोकणचे या पुस्तकामार्फत केले आहे. जानेवारी 2023मध्ये त्यांनी मित्रमंडळींसह स्थापन केलेल्या सेवाव्रत मंडळ चिपळूण या संस्थेच्या माध्यमातून सामाजिक तसेच निसर्गविषयक कामंसुद्धा ते करीत आहेत. चला तर मग आपण पण या कार्यामध्ये सहभागी होऊया आणि निसर्ग क्षणांचा मागोवा आणि आढावा घेऊया.
या वैविध्यपूर्ण प्रकरणातून आपल्याला रत्नागिरी, सिंधुदुर्ग या कोकणातल्या प्राणी, पक्षी, वनस्पती यांच्याविषयी भरपूर काही माहिती मिळणार आहे. हे पुस्तक आता लवकरच पब्लिश होईल, प्रकाशित होईल, तेव्हा ते नक्की हे पुस्तक तुम्ही विकत घ्या. या पुस्तकामध्ये भरपूर सारी, खूप सारी माहिती आहे, ती आवर्जून वाचा आणि आपल्या मोदक यूट्यूब चॅनलवर या पुस्तकांच्या चॅप्टरसंबंधी, प्रकरणासंबंधी व्हिडिओ पब्लिश होणार आहेत, तेही तुम्ही आवर्जून बघा. म्हणजे ते पुस्तक वाचता वाचता त्यासंबंधीचे व्हिडिओ, त्यांनी केलेल्या कार्याचे व्हिडिओ हे तुम्हाला बघायला मिळतील. त्यासाठी मोदक यूट्यूब चॅनल फॉलो करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा आणि आलेले व्हिडिओ जरूर बघा. निसर्गक्षण पुस्तक त्याची प्रत आपल्यासाठी नक्की राखून ठेवा. खूप खूप धन्यवाद.